राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशातून या ठिकाणी लाखो जिजाऊ अनुयायी जिजाऊ सृष्टीवर या ठिकाणी जिजाऊ महासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दाखल झालेले आहेत. आज आपल्या सोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण या ठिकाणून ज्या वेळेला राष्ट्रमाता यांच्या जन्म सोहळ्यातून ज्या ठिकाणी गावी जाणार आहोत, त्या गावी जात असताना कशा प्रकारे ऊर्जा या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. ताई, आपलं बुलढाणा चौफेर न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण कुठून आले आहेत, आपलं नाव सांगा.
मी वैष्णवी नानासाहेब पवार, मी सेलूहून आलेली आहे आणि हा माझा सगळा ग्रुप घेऊन आम्ही मुद्दाम सिंदखेड राजा इथे जिजाऊ मासाहेबांच्या दर्शनासाठी इथं आलेलो आहोत.
किती वर्षापासून आपण राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असता?
मी 22 वर्ष झाले इथं मासाहेब जिजाऊला वंदन करण्यासाठी जयंतीला नेहमीच हजर असते.
राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांचे विचार आपल्या सर्वांना माहीत आहे. राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांनी आपल्या मुलावर जे संस्कार घातलेले आहेत, आपण या ठिकाणी गावी जात असताना कशा प्रकारची ऊर्जा आपण गावी नेणार आहोत आणि राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त काय संदेश महिलांना द्याल, कशा प्रकारे संस्कार आपल्या मुलावरती महिलांनी घातले पाहिजेत?
नाही, मासाहेबांनी जसे जिजाऊंना घडवण्यामध्ये जसे जिजाऊनी दोन छत्रपती घडवले आणि त्यांचा आदर्श घेऊन प्रत्येक महिलेने इथं सिंदखेड राजाला येऊन थोडा तरी आदर्श घ्यायला पाहिजे आणि इथं येऊन तुम्हाला एवढी ऊर्जा मिळेल की तुमचा म्हणजे रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जे आनंद संकट येतात, आनंद तुम्हाला अडचणी येतात, इथं आल्याच्या नंतर एक म्हणजे.
आज राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांची जयंती सिंदखेड राजा येथील राजवाड्यावर, त्याचबरोबर जिजाऊ सृष्टी येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. संपूर्ण देशातून विदेशातून राष्ट्रमाता माँ जिजाऊ यांचे अनुयायी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आज आपण सध्या सिंदखेड राजा येथे असून गेल्या 17 वर्षापासून जे अन्नदानाचं काम करतायत असे समाजभूषण अर्जुन गवई आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आपलं या ठिकाणी नियोजन असतं आणि किती वर्षापासून या ठिकाणी आपण जिजाऊ अनुयायासाठी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. गवई साहेब, आपलं बुलढाणा चौफेर न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. या ठिकाणी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊच्या पावनभूमीमध्ये येणाऱ्या सर्व शिवभक्तांना, जिजाऊ भक्तांना बुद्धवासी मातोश्री वत्सलाबाई कळणूजी गवई या संस्थेच्या वतीनं संस्थेच्या सर्वेसर्वा सौ प्रतिभा अर्जुन गवई व कमलाकरजी गवई, आनंदरावजी हिवाळे, समाधानजी जाधव आणि संस्थेचे प्राचार्य देवानंदजी शिंदे, संस्थेचे प्राचार्य प्रदीपजी जाधव व देवानंदजी शिंदे आणि तसेच माझा स्टाफ मंगेश मेजर, काळूशे मेजर, दादरावजी सरकटे आणि संपूर्ण शिक्षक स्टाफ व महिला सर्व शिक्षक स्टाफ या सर्वांनी तो जो उपक्रम राबवलेला आहे, हे गेल्या 17 वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो आणि हे सर्व श्रेय मी या सर्व टीमला देतो, कारण हे सर्व काही कार्य ही टीम करते. फक्त समोर माझ्यासारखा एक माजी सैनिक व्यक्ती हा समोर येतो. मी माजी सैनिक अर्जुन गवई, बुलढाणा जिल्हा साखरखेर्डा या ठिकाणचा रहिवासी असून Aniket Sainik school, Lakshya career academy, Karamate Khwaja Raghunath Urdu junior college, NFS engineering college यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी दरवर्षी गेल्या 17 वर्षापासून मासाहेबाच्या पावनभूमीमध्ये येणाऱ्या सर्व शिवभक्तांना या ठिकाणी अन्नदान वाटप करत असतो. आणि विशेष करून चौफेर दर्पण बुलढाणा लाईव्ह यांचा आभार मानतो. डॉक्टर उबाळे साहेब, सचिन भाऊ खंडारे आणि बापू देशमुख बापू यांचं, की या महाराष्ट्रामध्ये माझी एवढी बातमी, आपण झुंजार व्यक्तिमत्व आहे, आपण झुंजार पत्रकार आहे. माझी आपल्याला मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की जेवढे चॅनल महाराष्ट्रामध्ये बनले, मासाहेबाच्या पावनभूमीमध्ये येण्यासाठी त्यांना कुठं मोठी अडचण होते, हा प्रश्न एक सैनिक या नात्यानं माझ्यापुढे एक निर्माण झालेला आहे.
प्रतिभाताई विज्ञान कला वाणिज्य junior college, Khwaja Garib Nawaz Urdu junior college, NFS engineering college यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या अन्नदानाचं भव्य आयोजन केलेलं आहे. सर्व
जन्मोत्सव निमित्त आज गेल्या 17 वर्षापासून आम्ही दरवर्षी 21 क्विंटलचा वाटप करत आहे. ते श्रेय माझे अध्यक्ष साहेब अर्जुन गवई साहेब यांना मी देऊ इच्छितो. तसेच लक्ष्य करिअर अकॅडमी साखरखेर्डा, लक्ष्य करिअर अकॅडमी खामगाव अशा आमच्या ती दोन संस्थांमधून आम्ही सर्व इथं हजर होतो आणि दरवर्षी 21 क्विंटलचा वाटप हा रेग्युलरमध्ये चालू आहे आणि असा चालू जोपर्यंत आमचे अध्यक्ष साहेब हयात आहे तोपर्यंत मी वाटप करत राहणार आहे. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
खिचडी वाटपाची सुरुवात आपण कोणत्या वर्षापासून सुरू केली?
गेल्या 17 जशी ओपनिंग झाली शाळेची 2008 पासून ते आतापर्यंत म्हणजे 17 वर्ष पूर्ण झालेले आहे सर. या मागच्या वर्षी 16 वर्ष झाले, 17 वर्ष चालू आहे. हे जीवनभर चालू राहील असे मी तुम्हाला ग्वाही देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
या समोर या. आपलं नाव सांगा आणि कशा प्रकारची ऊर्जा या ठिकाणी?
माझं नाव प्रशांत खंदारे आणि सगळ्यात आनंद होतो की मी आणखी सैनिक स्कूल या संस्थेत आहे. आता काही थोडक्यात सांगायचं झालं तर एवढंच, या आजच्या आनंदाच्या दिवसासाठी एकच वारी 12 जानेवारी.
चिमुरडी आहे,
आणि त्या सैनिक स्कूलची विद्यार्थिनी.
काय वाटतं?
माझं नाव अमोल तांबट, मी या संस्थेचा एक शिक्षक आहे. आज जे आपण वातावरण आजचं जे बघत आहोत, महाजिजाऊचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा होत आहे आणि आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष आहे अर्जुन गवई सर, त्यांनी अतिशय हा कौतुकास्पद हा उपक्रम जो 17 वर्षापासून सुरू आहे, आज आपण ऐकलेलंच आहे. तर अतिशय उत्कृष्ट असा हा जो कार्यक्रम आहे तो इथे या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी मी एकच सांगू इच्छितो की सर्वांनी अतिशय शांततेने या ठिकाणी या कार्यक्रमाचा सहभागी व्हावा.
खूप खूप धन्यवाद. आज राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आहे, आपण सकाळपासून या ठिकाणी आलेला आहे. कशा प्रकारचा उत्साह आज जिजाऊ मध्ये आहे आणि कशा प्रकारे आपण खिचडी वाटप करताना आनंद?
की आज आपण बघतोय की आपल्या आजूबाजूला जिकडे काही दिसत आहे सर्व ज्या महिला आहेत त्या सर्वांनी आपल्या डोक्याला फेटे बांधलेले आहेत आणि सर्वांचा एक उत्साह यातून वेगळाच उत्साह दिसत आहे की आज या ठिकाणी एवढी गर्दी आहे की भरपूर महिला पुरुष या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आणि मला या गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे की आमच्या शाळेचे जे अध्यक्ष आहेत ते 17 वर्षापासून हा जो कार्यक्रम राबवतात, तर आम्ही या संस्थेचे घटक आहोत. या बाबतीत मला त्यांच्या गोष्टीचा एक रास्त अभिमान आहे की मी या संस्थेचाच नव्हे तर या कुटुंबाचा एक घटक आहे, या गोष्टीचा मला रास्त अभिमान आहे.
सकाळपासून गर्दी आहे जिजाऊ आणि काम करण्यासाठी जो धुवा आहे तो आज नाही आहे, कारण प्रत्येकाच्या अंगामध्ये ऊर्जा वेगळ्या प्रकारे आणि आपण बघतो आहे की गेल्या सकाळपासून आपण जो जिजाऊ भक्त जे आहेत सृष्टीमध्ये या ठिकाणी आस्वाद या ठिकाणी घेत आहे. कशा प्रकारे आपण नियोजन केलं होतं, किती महिन्यापासून?
याचं नियोजन करण्यासाठी आमचे जे अध्यक्ष आहेत यांनी खूप दिवसापासून याचं नियोजन असतं सर, कारण की खिचडी करायची म्हणजे एक छोटासा कार्यक्रम नव्हे, तर यासाठी ज्या सर्व बाबी लागतात याची सर्व जमाजमव करणे, त्यासाठी लागणारं साहित्य हे गोळा करणे आणि त्यासाठी प्रत्येक लागणारं मनुष्यबळ हे जे सर्व जमा करावं लागतं, त्यासाठी आमचे अध्यक्ष रात्रंदिवस मेहनत करतात आणि रात्रंदिवस झटतात. त्यावेळेस कुठं हा कार्यक्रम सक्सेसफुली होतो. आणि हा कार्यक्रम करण्यासाठी आमची शाळाच नव्हे तर आमची लक्ष करिअर अकॅडमी असो, आमचे शिक्षकवृंद असो किंवा आमचे इतर कुठले विद्यार्थी असो, हे सर्वजण या कार्यासाठी हातभार लावतात.
मी विजय चौधरी, या महाराष्ट्राच्या मातीच्या मातृत्व तालुक्यानं या उभ्या महाराष्ट्राला सुवर्ण छत्रपती देण्याचं महान कार्य घडलं, त्या मातीला सर्वप्रथम मी अभिवादन करतो की या वैचारिक वारसा आपण प्रत्येकानं नेला पाहिजे की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये एक नवी ऊर्जा आणि सत्कार्य करण्याची प्रेरणा आपल्याला मिळते. जसे की आमच्या संस्थेचे सर्वे सर्व अध्यक्ष सन्माननीय अर्जुन गवई यांनी एक समाजसेवेचा विडा, त्याचबरोबर शिक्षण व्यवस्था ह्या दोन्ही गोष्टीमध्ये भरभरीव योगदान देण्याचं काम ते आज करतायत. आणि ही 17 वर्षाची परंपरा ही त्यांच्या उभ्या हयातीपर्यंत आणि त्यांच्या नंतरही ही अखंडितपणे चालणारी ही सेवा ही कायम राहील अशी मी आशा करतो.
बुलडाणा चौफेर न्यूज मुख्य संपादक डॉक्टर गंगाराम उबाळेसह मी सचिन खंडारे, सिंदखेड.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद ताई. बुलडाणा चौफेर न्यूज, मी सचिन खंडारे, मुख्य संपादक गंगाराम उबाळे, सिंदखेड राजा.